Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. दत्त कारखान्याच्या निवडणुकीत सत्ताधारी गटाचे 3 उमेदवार बिनविरोध, 18 जागेंसाठी निवडणूक, विरोधी गटाचे 7 उमेदवार रिंगणात. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी आज शनिवारी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा अंतिम दिवस होता. एकूण 21 जागेसाठी 28 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. यातील ब वर्ग बिगर उत्पादक संस्था गटामध्ये 2 जागेसाठी 2च उमेदवारी अर्ज शिल्लक राहिल्यामुळे इंद्रजित पासगोंडा पाटील, रणजित अशोक कदम हे 2 उमेदवार बिनविरोध झाले आहेत. अ वर्ग उत्पादक अनुसूचित जाती जमाती गटामधून एका जागेसाठी केवळ सुरेश सदाशिव कांबळे यांचा एकमेव अर्ज राहिल्याने ही जागासुद्धा बिनविरोध झाली आहे. 21 पैकी 3 जागा या बिनविरोध झालेल्या असून बिनविरोध उमेदवार हे उद्यान पंडित गणपतरावदादा पाटील यांच्या नेतृत्वाखालील सत्ताधारी श्री दत्त शेतकरी विकास पॅनेलचे आहेत. अ वर्ग उत्पादक गटामध्ये एकूण 16 जागा आहेत. 16 जागांसाठी 22 उमेदवार रिंगणात आहेत. यामध्ये 16 उमेदवार सत्ताधारी गटाचे तर 6 उमेदवार विरोधी आंदोलन अंकुश प्रणित दत्त बचाव पॅनेलचे आहेत. अ वर्ग उत्पादक महिला गटामध्ये 2 जागा आहेत तर 3 उमेदवार रिंगणात आहेत. 2 उमेदवार सत्ताधारी गटाकडून तर 1 उमेदवार विरोधी गटाकडून निवडणूक लढवित आहे. एकूण 18 जागांसाठी ही लढत होणार असून विरोधी गटाचे 7 उमेदवार रिंगणात आहेत. उद्यान पंडित गणपतरावदादा पाटील यांच्या नेतृत्वाखालील श्री दत्त विकास पॅनेलचे उमेदवार खालीलप्रमाणे आहेत. अ वर्ग उत्पादक सभासद अमर बाबाजी यादव, अनिल कुमार यादव, अरुण कुमार देसाई, बाबासो पाटील, बसगोंडा पाटील, दरगू मानेगावडे, गणपतराव पाटील, ज्योतिकुमार पाटील, निजामसो पाटील, प्रमोद पाटील, रघुनाथ पाटील, शरदचंद्र पाठक, शेखर पाटील, सिद्धगोंडा पाटील, विनया घोरपडे, विश्वनाथ माने. अवर्ग उत्पादक महिला गटातून अस्मिता सतीश पाटील, संगीता संजय पाटील असे सत्ताधारी गटाचे 18 उमेदवार रिंगणात आहेत. तर विरोधी आंदोलन अंकुश प्रणित दत्त बचाव पॅनेलकडून अवर्ग उत्पादक सभासदातून संजय भाऊसो चौगुले, दरगू दत्तू चुडमुंगे, ज्ञानू गणपती जगदाळे, भीमराव सखाराम माने, पुंडलिक कृष्णा पाटील नाईक, सोमनाथ शिवलिंग तेली. अवर्ग उत्पादक महिला गटातून अलका जयवंत माने असे विरोधी गटाकडून 7 उमेदवार रिंगणात आहेत. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.